हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीपासून अतिशय टेस्टी असं स्नॅक्स, जे 15 दिवस सहज टिकतं आणि खायला देखील टेस्टी लागतं. चला तर आपण याची सोपीशी रेसिपी पाहूया. सर्वप्रथम आपण मेथी निसून घ्यायची आहे, त्यानंतर ती बारीक चिरून घ्यायची आहे. एका कढईमध्ये तेल टाकायचं, त्याच्यामध्ये आपण चिरलेली मेथी घ्यायची आणि छान परतून घ्यायची आहे. एक 5 मिनिटं छान शिजवून घ्यायची आहे मेथीची भाजी. गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्येच रवा देखील घ्यायचं, जिरे, ओवा, लाल तिखट आणि आपण शिजवलेली मेथी घ्यायची. हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कडकडीत तेलाचं मोहन देखील घालायचं आहे आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण टाकलेलं तेल पूर्ण पिठाला छान लावून घ्यायचं आहे. पहा, आपलं असं हातात धरल्यानंतर गोळा तयार होतो, तेव्हा म्हणायचं आपलं पूर्ण तेल पिठाला लागलेलं आहे. आणि मग आता पाणी टाकून छानसा गोळा मळून घ्यायचा आहे. एक 10 मिनटं गोळा भिजत ठेवायचा. मी तो कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्याच्यामध्ये तूप टाकलं आहे आणि छान मिक्स करून घेतला आहे. पहा, असं छान फ्लफी मिश्रण तयार झालेलं आहे आपलं. आता 10 मिनटं रेस्ट केलेलं पीठ घ्यायचं आहे, छान मळून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं. एक मोठी गोल चपाती लाटून घ्यायची आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याला आपण हे मिश्रण केलेलं लावून घ्यायचं आहे. ब्रशपेक्षा तुम्ही जर हाताने लावलं तर छान लागेल.
आणि असं दुमडून घ्यायचं आहे एका साईडने, पुन्हा या साईडने देखील दुमडून घ्यायचं आहे. आणि पुन्हा त्याच्यानंतर हे मिश्रण लावायचं आहे कॉर्नफ्लॉवरचं. असं चारही बाजूने आपण दुमडून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी कसं दुमडलं आहे. आणि पुन्हा लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले छान लेयर पडतात. छान स्क्वेअर शेपमध्ये आपण लाटून घेतला आहे. लाटल्यानंतर आपण डायरेक्ट कट करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा साईडचं कट मारायचं आहे, कारण की ते आकार व्यवस्थित नाही आलेला म्हणून. तुम्ही पाहू शकता साईडच्या कडा मी कापून घेतलेल्या आहे. आणि अशा आकारामध्ये आपण कट करून घ्यायचं आहे. सरळ असे उभे काप द्यायचे आहेत. आपल्याला कट करून झालेलं आहे. छान तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. शक्यतो गॅस तेल तापून कमी गॅस ठेवायचा, म्हणजे आपल्या छान लेअर पडतात स्नॅक्सला आणि खूप छान दिसायला देखील छान दिसतं आणि खायला पण क्रिस्पी बनतं. तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. म्हणजे आपलं स्नॅक्स पूर्णपणे तयार झालेलं आहे. खूप साऱ्या लेयर्सवाला आपला स्नॅक्स तयार झालं आहे. हे 15 दिवस सहज टिकतं आणि खायला देखील क्रिस्पी आणि खूप टेस्टी लागतं. आणि घरचं आहे म्हटलं हेल्दी तर असणारच नक्की. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.